S H J smart teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण sqaff मधील मानक क्रमांक एक ते पाचसाठी कोणते पुरावे लागतील याबद्दलची माहिती पाहिली होती आणि आज या व्हिडिओमध्ये आपण मानक क्रमांक सहा ते सोळासाठी कोणकोणते पुरावे जोडावे लागतील याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर S H J smart teaching चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जाणून घेऊयात मानक क्रमांक सहामधील वेगवेगळ्या स्तरांसाठी कोणकोणते पुरावे जोडावे लागतील. मानक क्रमांक सहा, शाळा सर्व वर्गांसाठी निर्धारित केलेल्या क्षमता व अध्ययन निष्पत्तींचा अवलंब करीत आहे. यातील स्तर क्रमांक एक आणि दोन, सर्व वर्गासाठी निर्धारित केलेल्या क्षमता आणि अध्ययन निष्पत्ती वर्गात प्रदर्शित केल्या आहेत आणि सर्व शिक्षकांना निर्धारित केलेल्या क्षमता अध्ययन निष्पत्तींशी शिक्षक परिचित आहेत. या दोन्ही स्तरासाठी आपल्याला वर्गात ज्या अध्ययन निष्पत्ती लावल्या आहेत त्यांचे फोटो पुरावा म्हणून या स्तरांसाठी भरावे लागतील. या अध्ययन निष्पत्तींच्या पी डी एफ आपल्या शैक्षणिक ग्रुपवर याआधी शेअर केलेल्या आहेत. मानक क्रमांक सहामधील स्तर तीन, प्रत्येक शिक्षकाला अध्ययन निष्पत्तीनुसार पाठ नियोजन करण्यास व अंमलबजावणीसाठी मार्गदर्शन मिळते. या स्तरासाठी आपल्याला मुख्याध्यापक शिक्षकांना अध्ययन निष्पत्तीबाबतीत मार्गदर्शन करतानाचे फोटो, शिक्षण परिषदेत अध्ययन निष्पत्तीबद्दल मार्गदर्शन करतानाचे फोटो इत्यादी पुरावे म्हणून सादर करावे लागतील. मानक क्रमांक सहामधील स्तर चार, शाळा अध्ययन निष्पत्तीमधील प्रगतीचा वेळोवेळी आढावा घेऊन मागे असलेल्या विद्यार्थ्यांसाठी कृती कार्यक्रमाची आखणी करते. या स्तरासाठी आपल्याला शाळेत वर्गात मुलांना शिकवताना आपण अभ्यासात मागे असणाऱ्या मुलांसाठी जे कृती कार्यक्रम तयार करतो, त्यांच्या अध्ययन निष्पत्तीसाठी जे कृती कार्यक्रम आपण तयार करतो याच्या पी डी एफ आपल्याला इथे पुरावा म्हणून अपलोड कराव्या लागतील. मानक क्रमांक सात, यामधील स्तर एक आणि दोन, शाळा अध्ययन अध्यापन अनुभूतीची गुणवत्ता वाढवण्यासाठी आठवड्यातून एकदा तंत्रज्ञानाचा वापर करते आणि ऑनलाईन संसाधनांच्या सहाय्याने अध्यापन अनुभव समृद्ध करण्यासाठी स्मार्ट क्लासरूममध्ये डिजिटल अध्यापन करते. या दोन्ही स्तरांसाठी आपल्याला आपण शाळेत जे तंत्रस्नेही अध्यापन करतो किंवा मुलांना जे विविध ॲप शिकवतो, पी डी एफ बनवायच्या शिकवतो, ह्या सर्वांचे जे फोटो काढलेले असतात ते फोटो आपल्याला इथे पुरावे म्हणून अपलोड करावे लागतील.
मानक क्रमांक सात मधील स्तर तीन, विद्यार्थी ई कंटेंटच्या माध्यमातून संकल्पना शिकतात. विद्यार्थ्यांना ऑनलाईन कंटेंट ब्राउज करण्यासाठी आणि ऑनलाईन संसाधनांच्या साहाय्याने सादरीकरण करणे, पेपर सोडवणे तसेच गृहपाठ पूर्ण करणे इत्यादींसाठी प्रोत्साहन देणे. यासाठी आपण पुरावा म्हणून आपल्या शाळेतील मुले जर ऑनलाईन पेपर सोडवत असतील, अभ्यास करत असतील, व्हिडिओ पाठवत असतील तर त्याचे स्क्रीनशॉट किंवा फोटो आपण इथे पुरावा म्हणून सादर करू शकतो. मानक क्रमांक सात मधील स्तर चार, विद्यार्थी त्यांच्या अध्ययन कक्षा वृद्धीसाठी आणि आकलनात्मक संकल्पनांचे सादरीकरण करण्यासाठी माहितीपत्रक, पोर्टफोलिओ, दस्तऐवज, पेपर, लेख, चित्रपट इत्यादी स्वरूपात अध्ययन क्षमता वाढवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करतात. या स्तरासाठी पुरावा म्हणून आपण शाळेत जर डिजिटल पद्धतीने शिकवण्यासाठी प्रोजेक्ट वापरत असू किंवा मुलांना वेगवेगळे ॲप्स आपण शिकवत असू किंवा मुलं जर त्यांचे प्रोजेक्ट डिजिटल स्वरूपात बनवत असतील तर या साऱ्यांचे फोटो इथे आपण पुरावा म्हणून सादर करू शकतो. मानक क्रमांक आठ, शाळेत संस्थात्मक सहाध्यायी अध्ययन पद्धतींचा अवलंब केला जातो. यातील स्तर एक, प्रशिक्षित शिक्षकांच्या देखरेखीखाली आणि सुरक्षिततेच्या पैलूंची योग्य काळजी घेऊन सहकारी विद्यार्थ्यांसाठी सहाध्यायी अध्ययन हा ऐच्छिक आणि आनंददायक कृती कार्यक्रम घेतला जातो. यासाठी आपण शाळेत सहाध्यायी अध्ययनासाठी वर्गात गट पद्धतीने शिकवतानाचे फोटो तसेच सहाध्यायी अध्यापनाचे वेळापत्रक जर आपण बनवले असेल, गट पद्धतीने मुलांना शिकवताना त्यांना होणारे फायदे जर त्यांनी लिहिले असतील तर या साऱ्यांचा पुरावा म्हणून वापर करू शकतो. मानक क्रमांक आठमधील स्तर दोन, सहाध्यायी अध्ययनाला शाळेत स्वयंप्रेरणेने केलेल्या कृती कार्यक्रमांना चालना देऊन विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी नाविन्यपूर्ण सहाध्यायी अध्यापनाचा नमुना तयार करते. या स्तरासाठी आपण शाळेत मुलांचे गटकार्य घेताना काही नियोजन केले असेल तर त्या नियोजनाची पी डी एफ, शाळेतील विद्यार्थी गट पद्धतीने अध्ययन करताना काढलेले फोटो, गट पद्धतीने अभ्यास केल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये जे बदल झाले त्यांच्या प्रगतीचा अहवाल असे पुरावे सादर करू शकतो.
मानक क्रमांक आठमधील स्तर तीन, शाळा सहाध्यायी मूल्यमापन करते व त्याच्या नोंदी समग्र प्रगतीपत्रकात पुरावा म्हणून करते. या स्तरासाठी आपण शाळेत जर प्रत्येक विद्यार्थ्याचे समग्र प्रगतीपत्रक भरलेले असेल तर त्या समग्र प्रगतीपत्रकाचे फोटो पुरावा म्हणून अपलोड करावे लागतील. मानक क्रमांक आठ मधील स्तर चार, शाळा शिक्षकांच्या मूल्यांकनासह स्वयंमूल्यांकन व सहाध्यायी मूल्यांकन करून प्रकल्प आधारित अध्ययन, प्रश्नमंजुषा, पोर्टफोलिओ इत्यादीद्वारे मुलांच्या प्रगतीचा आढावा घेते. या स्तरासाठी आपण वर्गातील, शाळेतील सहाध्यायी अध्यापनाचे विद्यार्थ्यांचे फोटो तसेच विद्यार्थ्यांनी गट पद्धतीने तयार केलेले प्रकल्प त्याचे फोटो, विद्यार्थ्यांच्या पोर्टफोलिओचे फोटो इत्यादी पी डी एफ स्वरूपात पुरावा म्हणून अपलोड करू शकतो. मानक क्रमांक नऊ, शाळेने पर्यावरणपूरक वृत्ती व जीवनशैलीचा अवलंब करणे यावर लक्ष केंद्रित केले जाते. यातील स्तर एक, प्रत्येक विद्यार्थ्याला पर्यावरण संवर्धन व हवामान बदलाविषयी पुरेशी जागरूकता संपादन करण्यासाठी प्रोत्साहित केले जाते. याचा पुरावा म्हणून आपण शाळेत साजरा केलेले पर्यावरण दिन विषयक फोटो, पर्यावरण जनजागृतीविषयक फोटो, वृक्ष संवर्धनाचे लागवडीचे फोटो, शाळेतील परसबागेचे फोटो अपलोड करू शकतो. मानक क्रमांक नऊ मधील स्तर दोन, शाळेत दरवर्षी पर्यावरण शिक्षणावर लक्ष केंद्रित करण्यासाठी किमान दोन कार्यशाळा किंवा उद्बोधन वर्ग आयोजित केले जातात. या स्तरासाठी पुरावा म्हणून आपण विद्यार्थ्यांना पर्यावरणाचे महत्त्व कळण्यासाठी शाळेत आयोजित कार्यशाळा, फोटो, इको क्लबची स्थापना केलेला फोटो व अहवाल लेखन इत्यादी अपलोड करू शकतो. मानक क्रमांक नऊ मधील स्तर तीन, शाळा किमान तीन ते चार पर्यावरण संवर्धन विषयक कार्यशाळा व उद्बोधन वर्गाचे आयोजन करते. या स्तरासाठी आपण शाळेत वर्षभरात आयोजित पर्यावरणविषयक कार्यशाळांचे फोटो तसेच अहवाल, वृक्ष संवर्धनासाठीचे शाळेनं बनवलेले बॅनर याचा पुरावा म्हणून वापर करू शकतो. मानक क्रमांक नऊ मधील स्तर चार, शाळा विद्यार्थ्यांच्या मनोवृत्तीत परिवर्तन करते आणि पर्यावरणपूरक जीवनशैली अंगीकारते. या स्तरासाठी शाळेनं बनवलेले वृक्ष संवर्धनासाठीचे बॅनर, फोटो, विद्यार्थी वृक्षारोपण करत असतानाचे फोटो, विद्यार्थी वृक्ष संवर्धन करत असतानाचे फोटो इत्यादी पी डी एफ स्वरूपात पुरावा म्हणून अपलोड करू शकतो. मानक क्रमांक दहा ते सोळा ही मानकं प्राथमिक शाळांसाठी लागू नाहीत, त्यामुळे या मानकांमध्ये लागू नाही हा स्तर निवडून आपण कोणतीही लिंक अपलोड न करता या स्तरांची माहिती भरू शकतो.
पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील मानकांविषयी आणि पुराव्यांविषयी चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.